एक गाडी जाऊ द्या फक्त, एक गाडी जाऊ द्या ना. गाडी सोडा, एक गाडी सोडा. सुरू करा, सुरू करा. तयार आहे, पण ज्या पद्धतीने पोलीस प्रशासन त्या ठिकाणी करते, मला वाटतं 15 ऑगस्टला या उड्डाण पुलाचं उद्घाटन होणार होतं. पालकमंत्र्यांना वेळ नाहीये, त्यामुळे पोलीस इथं दादागिरी करतात. मला वाटतं हा उड्डाण पूल सर्वसामान्य नागरिकांसाठी आहे, तो खुला आला पाहिजे, त्यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि या ठिकाणी आम्ही उड्डाण पूल खाली म्हणजे उघडतोय.
आता भूमिका काय असणार आहे तुमची?
नाही, आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहे. जोपर्यंत उड्डाण पूल सुरू करत नाही, या प्रशासनाला जाग येत नाही, सत्ताधाऱ्यांना जाग येत नाही, तोपर्यंत जाणार नाही.
राजकीय नेत्यांना उद्घाटनासाठी वेळ नाही असा तुमचा आरोप आहे.
या ठिकाणी पालकमंत्र्यांना, मंत्र्यांना या ठिकाणी वेळ नाहीये, म्हणून सिंहगड रोडच्या सर्व लोकांना इथं कुठेतरी वेठीस धरलं जात आहे. मला वाटतं उड्डाण पूल सुरू झाला पाहिजे.
करतायत, मुख्यमंत्री म्हणतात पाऊस आहे. काय सिंहगड रोडच्या नेमकं उड्डाण
नुसता एका ब्रिजनी नाही ना प्रश्न सुटत. आता धायरीच्या सगळ्या लोकांना यायला 2 तास लागलेत. काय अंतर आहे इथून पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन टू धायरी? काहीच अंतर नाहीये. 2 तास लागलेत आमच्या सहकार्यांना यायला. आणि रोजची कथा आहे हो. आणि सांगून थकलो आम्ही, आंदोलनं करून झाली, मीटिंग्स घेऊन झाल्या, काय करावं आता कळेना. खड्डे तर आहेतच, गडकरी साहेबांकडे फॉलोअप केले, सगळं करून झालं, पण हे सरकार काहीच करत नाही ना. दुर्दैव आहे की हे सरकार प्रोडक्टिव्ह काहीच करत नाही. नुसते पक्ष फोडा, घरं फोडा, आता आता वॉर्ड पण फोडा, सगळं फोडाफोडीचं राजकारण एवढंच करतात. सत्तेमध्ये येऊन बसल्यावर तुम्ही करणार काय लोकांसाठी? भरडला जातोय सर्वसामान्य पुणेकर, त्याच्यात आपण सगळेच आहोत, आपण नागरिकही आहोत ना. तुम्हाला पण कळतं ना आता किती त्रास होतो मला सांगा. खड्ड्यांचं केवढं मोठं रिपोर्टिंग तुम्ही सगळे करताय. हे दुर्दैव आहे की एवढा टॅक्स आपण भरतो, एवढी मोठी सत्ता त्यांना आहे, पण त्याचा सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात काहीच बदल होत नाही, कुठलीच सुधारणा होत नाहीये. आणि टॅक्स काय कमी होत नाही, टॅक्स वाढतच चाललाय, महागाई वाढतच चालली आहे, बेरोजगारी वाढत चालली आहे. भलं कुणाचं होतंय हा एक मोठा प्रश्नच आहे ना.
तिजोरीवरचा भार कमी करण्यासाठी सरकार आता नवीन.